C Marathi, चर्चाही होणारच.
रयत शिक्षण संस्था संचलित सौ रुक्मिणी पांडुरंग माने कन्या माध्यमिक विद्यालयात थोर देणगीदारांच्या हस्ते मोफत गणवेश व वह्या वाटप समारंभ संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी सौ सुप्रिया सनीसिंह पाटील, अलका जितेंद्र अनुजे, सौ फल्ले, श्री GS Patil sir, Rajshri Rajendra Phalle साहेब, माजी मुख्याध्यापक प्रसाद कुलकर्णी सर, सौ वैजयंती पाटील, विष्णू पुजारी सर, श्रीधर पुजारी सर, सूर्यकांत कदम, नरेंद्र माने, श्री नामदेव दबडे, श्री रुपेश पाटील सर, सौ सुमन कुंभार मॅडम, श्री शिंदे सर, सौ संगीता पाटील या देणगीदारांच्या हस्ते हुशार व होतकरू विद्यार्थिनींना मोफत गणवेश व वह्या वाटप करण्यात आले. यावेळी सौ अनुज म्हणाले, माझे देखील रयत शिक्षण संस्थेत शैक्षणिक जीवन सफल झालंय. ही शाळा उपक्रमशील शाळा आहे. गोरगरीब मुलांना गणवेश व वह्या वाटप समारंभाच्या निमित्तानं मी इथं आलो, खूप मनस्वी आनंद झाला. जिद्द व चिकाटीच्या बळावर विद्यार्थ्यांनी आपल्या जीवनात यश खेचून आणावं. भविष्यात शालेय बांधकामासाठी आपण विविध संस्थेच्या माध्यमातून सहकार्य करू. कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापिका सौ कांबळे मॅडम लाभल्या. सूत्रसंचालन PV Chougule यांनी केलं. आभार सौ जवंजाळ मॅडम यांनी मानले. या कार्यक्रमासाठी श्री सुरेश पाटील सर, श्री परीट मामा व सर्व शिक्षक वर्ग यांचं सहकार्य लाभलं.
मी उभी आहे. मी देखील एक रयत शिक्षण संस्थेचीच विद्यार्थिनी आहे आणि मला या रयत शिक्षण संस्थेमध्ये येऊन या ठिकाणी गणवेश वाटपाचा जो कार्यक्रम आहे त्यामध्ये सहभागी होता आलं, हे माझ्यासाठी फार मोलाचं असं आहे. या मंचावर उभं राहिल्यानंतर मला आठवण येते ते डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांची. त्यांनी कमवा व शिका या माध्यमातून जे गोरगरिबांसाठी शिक्षणाची दारे खुली केली, त्यामध्ये आमचा देखील कुठेतरी मोलाचा हात आहे, यातच आम्हाला खरा आनंद वाटतो. काही बांधकाम निधी वगैरे हवा असेल भविष्यासाठी तर त्याच्यासाठीच देखील मदत करण्याची आमची तयारी आहे. आणि खरंच तुम्ही असा प्रस्ताव देऊन.